इथली लहान मुलं पाणी टाकून पातळ केलेला चहा आणि मिठाच्या पाण्यावर जगतायत. या मुलांना पुढच्या 48 तासात जर पुरेशी वैद्यकीय मदत आणि अन्नधान्य मिळालं नाही तर गाझामधल्या 14,000 मुलांचा मृत्यू होईल असा इशारा संयुक्त राष्ट्रांनी दिलाय. गाझामधली ही परिस्थिती सुधारली नाही आणि वेळेवर मदत मिळाली नाही तर ही परिस्थिती अजून बिघडू शकते असंही तज्ज्ञांचं मत आहे. गाझामध्ये दुष्काळाचा इशाराही दिला जातोय. इस्रायलनं गाझाकडे जाणारी सगळी मदत थांबवली असल्यानं ही परिस्थिती निर्माण झाल्याचे आरोप संयुक्त राष्ट्रांकडून करण्यात येत आहेत. तर इस्रायलचे अधिकारी मात्र गाझामध्ये मदत पोहोचवणाऱ्या गाड्या वेळेवर जात असल्याचं सांगतायत. अमेरिका, कॅनडा, फ्रान्स, UK या देशांच्या दबावानंतर इस्रायलनं आता 11 आठवड्यांची नाकाबंदी काढून टाकली आहे. पण तरीही इस्रायलकडून अगदी मर्यादित प्रमाणात मदत गाझाकडे पाठवण्यात येते असंही बोललं जात आहे. जर इस्रायलनं गाझाकडे जाणारी मदत वाढवली नाही तर गाझामध्ये नरसंहार होण्याची भीतीही व्यक्त केली जाते. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे? गाझामध्ये 14,000 मृत्यू होण्याची भीती का आहे आणि UNनं याबद्दल काय इशारा दिलाय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तर सगळ्यात आधी गाझामध्ये नेमकं काय घडलंय ते जाणून घेऊयात. 7 ऑक्टोबर 2023 हमासच्या हल्ल्यानंतर इस्रायलनं हमास विरुद्ध कारवाई सुरू केली. 7 ऑक्टोबरच्या हल्ल्यात जवळपास 1200 लोकांचा मृत्यू झाला होता. त्यातले बहुतेक लोक हे इस्रायली होते. 250 पेक्षा जास्त इस्रायली लोकांना हमासनं गाझामध्ये बंदी बनवलं. त्यांना फरफटत नेल्याचे फोटोही समोर आले. या सगळ्यानंतर इस्रायलच्या बाजूनं जगाची सहानुभूती निर्माण झाली होती. पण आता मात्र ही परिस्थिती बदलली आहे. इस्रायलनं या युद्धजन्य परिस्थितीवर वर्चस्व मिळवलंय, पण हमासनं अजूनही इस्रायलच्या बंदी बनवलेल्या सगळ्या लोकांना सोडलं नाहीये. त्यात आता 2 मार्चला इस्रायलनं एक महत्त्वाचा निर्णय घेतला. गाझाकडे जाणारी अन्नधान्य, औषधं आणि इतरही सगळी मदत अडवण्याचा. जागोजागी नाकाबंदी करून इस्रायलनं गाझाकडे जाणारी मदत थांबवली. इस्रायलनं जी मदत थांबवली त्यात पाणी, बेबी फूड, लहान मुलांसाठी असणारे न्यूट्रिशनल सप्लिमेंट्स, हॉस्पिटलसाठी लागणारी मदत यांचा समावेश आहे. या मदतीच्या अभावामुळे किंवा हवाई हल्ल्यामुळे सध्या गाझामधली 80% हॉस्पिटल कामच करत नाहीयेत. आधीच युद्धामुळे संकटात असलेल्या गाझाला आता युद्धासोबतच दुष्काळाचाही सामना करावा लागू शकतो असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. या दुष्काळाचा फटका गाझातील सगळ्याच लोकसंख्येला बसू शकतो. गाझामधील 4,70,000 लोक म्हणजेच तिथल्या लोकसंख्येच्या 22% लोक सध्या फेज 5 या संकटाच्या श्रेणीत आहेत. ही अशी श्रेणी असते ज्यात किमान 5 पैकी एक कुटुंब अन्नाच्या मोठ्या कमतरतेला तोंड देतं. त्यामुळं संपूर्ण कुटुंबाचीच उपासमार होते. या लोकांना दारिद्र्य, तीव्र कुपोषण आणि मृत्यू अशा परिणामांना सामोरं जावं लागतं. गाझामधील लोकांना अन्नधान्य आणि वैद्यकीय मदत नाकारून त्याचा वापर युद्धातील शस्त्र म्हणून करत असल्याचे आरोप इस्रायलवर जगभरातून केले जात आहेत. पण गाझाची इस्रायलनं केलेली कोंडी बघता आता संयुक्त राष्ट्रांनी याची दखल घेतली आहे.
युनिसेफ आणि OCHA म्हणजेच United Nations Office for Coordination of Human Affair यांनी सांगितल्यानुसार गाझामधल्या 6 ते 59 महिने या वयातील 14,000 मुलांमध्ये तीव्र कुपोषणाचं प्रमाण दिसून आलंय. या मुलांना डिहायड्रेशन झालं असून त्यांना तात्काळ वैद्यकीय मदतीची गरज असल्याचंही सांगण्यात आलंय. ही मुलं सध्या पाणी टाकून पातळ केलेला चहा आणि मिठाच्या पाण्यावर जगतायत. लहान मुलांसाठी वापरलं जाणारं फॉर्म्युलासारखं अन्न इथं मिळतच नाहीये. गाझामधली हॉस्पिटल्स बंद पडली असून डायरिया किंवा साध्या तापाचाही उपचार मिळणं अवघड झालंय. पाण्याचे साठे प्रदूषित झाल्यामुळं पाण्यातून होणाऱ्या आजारांचं प्रमाण वाढलंय. लहान मुलांवर उपचार करण्यासाठी वापरली जाणारी इन्क्युबेटर्स, ऑक्सिजन मशीन, NICU बंद आहेत. युनायटेड नेशन्सचे ह्युमॅनिटेरियन चीफ टॉम फ्लेचर यांनी सांगितल्यानुसार गाझा या लहान मुलांच्या नरसंहाराच्या जवळ आहे. यांच्याकडे मदत घेऊन जाणारे हजारो ट्रक नाकाबंदीच्या अलीकडेच उभे आहेत. मात्र इस्रायलच्या नाकाबंदीमुळे ही मदत पोहोचवता येत नाहीये. तसंच फ्लेचर यांनी त्यांच्या मोठमोठ्या टीम गाझाच्या शाळा आणि वैद्यकीय क्षेत्रात काम करतायत आणि त्यांच्याकडून हा 14,000चा आकडा मिळत असल्याचं सांगितलंय. संयुक्त राष्ट्रांच्या अंदाजानुसार गाझामधील प्रश्न सोडवायचा असेल तर दररोज मदतीचे 600 ट्रक्स या ठिकाणी येणं गरजेचं आहे. पण आता या सगळ्यावर इस्रायलची बाजू काय आहे? तर नेतन्याहू यांनी सांगितलं की हमासनं सरेंडर करावं, हत्यारांची तस्करी थांबावी, यासाठी गाझामध्ये जाणारा प्रत्येक मदतीचा ट्रक तपासणं गरजेचं आहे. त्यासाठीच ही नाकाबंदी करण्यात आली आहे. तसंच इस्रायली अधिकाऱ्यांच्या मते 20 मेला गाझामध्ये मदतीच्या 93 गाड्या येतात. त्यात पीठ, लहान मुलांसाठीचं अन्न, वैद्यकीय उपकरणं आणि औषधांचा समावेश आहे. पण गाझाच्या उत्तर भागात या गाड्या पोहोचल्या असल्या तरी लोकांमध्ये या मदतीचं वाटप मात्र करण्यात आलं नाही. इस्रायलनं त्या भागात जाण्याची परवानगी द्यावी यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या टीमनं कित्येक तास वाट पाहिली, पण दुर्दैवानं या गरजू लोकांपर्यंत मदत पोहोचवता येत नसल्याचं संयुक्त राष्ट्रांकडून सांगण्यात येत आहे. गाझातील गंभीर परिस्थिती बघता इतर देशांकडून इस्रायलवर मोठ्या प्रमाणात दबाव टाकला जातोय. अमेरिकेनं इस्रायलला गाझामध्ये तात्काळ ही मदत पाठवण्यात यावी अशी विनंती केली आहे. तर कॅनडा, फ्रान्स, युकेची देखील हीच भूमिका आहे. तसंच जर इस्रायलनं गाझामध्ये लवकरात लवकर मदत जाऊ दिली नाही तर त्याचा परिणाम व्यापारावर होईल असा इशाराही ब्रिटन, फ्रान्स आणि कॅनडानं दिलाय. इजिप्त, जॉर्डन या देशांनी देखील इस्रायलच्या गाझाची मदत थांबवण्याच्या निर्णयाचा निषेध व्यक्त केलाय. तसंच या मदतीसाठी आता सामाजिक स्तरातूनही इस्रायलवर दबाव वाढतोय. अनेक NGO, celebrities विनंती करतायत. सोशल मीडियावर लेट एंड इन असे हॅशटॅग सुद्धा ट्रेंड होत आहेत. आंतरराष्ट्रीय मानवी कायदे बघता अशा प्रकारे मुद्दाम लोकांची मदत थांबवणं किंवा त्यांच्यावर उपासमारीची वेळ येऊ देणं हा वॉर क्राईम मानला जातो. चौथ्या जिनिव्हा कन्व्हेन्शननुसारही अशा प्रकारे मदत थांबवणं योग्य नसल्याचं सांगण्यात आलंय. मदत रोखल्यामुळं जर मोठ्या प्रमाणात लोकांचा मृत्यू झाला तर त्याला नरसंहार मानलं जाईल असंही संयुक्त राष्ट्रांच्या कायद्यात सांगितलंय.
गाझाचं आधीच या युद्धात मोठं नुकसान झालंय. या युद्धात 53,000पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालाय, ज्यात जवळपास 21,000 लहान मुलांचा समावेश आहे. गाझामध्ये सध्या 36 पैकी केवळ 5 हॉस्पिटल सुरू आहेत, पण वैद्यकीय मदतीची गरज असणाऱ्या लोकांची संख्या मात्र दिवसेंदिवस वाढतीये. त्यात आता संयुक्त राष्ट्रांनी 14,000 मृत्यूचा इशारा देण्यामागचं कारण म्हणजे इस्रायलनं मदत थांबवल्यामुळं गाझामध्ये मदतीचं काम करणाऱ्या संस्था देखील सुरक्षेच्या कारणामुळे तिथून बाहेर पडण्याचा विचार करतायत. त्यांच्याही जीवाला तिथे धोका निर्माण झालाय. पण इतर देशांचा दबाव आणि संयुक्त राष्ट्रांच्या इशाऱ्यानंतर तरी इस्रायलचा निर्णय बदलणार का, यावर त्या 14,000 जीवांचं भविष्य अवलंबून असणार आहे. या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.